हिंदू जनजागृती समितीच्या वतीने अमरावती येथील राजकमल चौक येथे हिंदू राष्ट्र जागृती आंदोलन घेण्यात आले. त्यामध्ये ख्रिस्ती कॉन्व्हेंट शाळांमध्ये सक्तीने बायबल शिकविण्याचा विरोध करण्यात आला. त्यावेळी कॉन्व्हेंट शाळांमध्ये बायबल शिकविण्याची सक्ती न करण्याविषयी घोषणा देण्यात आल्या. याविषयीचे फलक धर्मप्रेमी हातात पकडून निषेध करत होते. आंदोलनात हिंदू जनजागृती समितीचे श्री किरण धुसे यांनी आंदोलनाच्या विषयाची माहिती देताना सांगितले की अनेक ख्रिस्ती कॉन्व्हेंट शाळांमध्ये हिंदू विद्यार्थ्यांना बायबल शिकवण्याची सक्ती केली जात आहे. या संदर्भात शाळेत प्रवेश घेण्यासाठी तसा नियम असल्याचे सांगितले जात आहे. मात्र मुळात कोणत्याही खाजगी शाळेचा नियम हा भारतीय संविधानापेक्षा मोठा असू शकत नाही. जे संविधान प्रत्येक नागरिकाला स्वतःच्या धर्माचे पालन करण्याचे धर्म स्वातंत्र्य देते, त्यावर अतिक्रमण करून बायबल शिकवण्याची सक्ती करणे असंवैधानिक आहे. कॉन्व्हेंट शाळांमधून हिंदू मुलांना बायबल शिकवण्याच्या सक्तीसह हिंदू विद्यार्थ्यांना टिळा लावणे, मेहंदी काढणे, देवतांचे लॉकेट घालणे इत्यादी बंधने आणली जातात. बायबल शिकवण्यासाठी चर्चची व्यवस्था असताना शाळेसारख्या शैक्षणिक संस्थांमध्ये बायबल शिकवण्याची सक्ती केली जाते, याचा आम्ही विरोध करत आहोत. यासोबतच श्री गजानन महाराज सेवा समितीचे मदन तिरमारे महाराज, सनातन संस्थेच्या श्रीमती विभा चौधरी यांनीही याविषयीची आपली मते मांडली. या आंदोलनाला उपस्थित धर्मप्रेमींमध्ये सुरेंद्र चोरे, सुनील ठाकरे वानखडे, अमोल जगदाळे, भुजल दलाल, सौ बेला चव्हाण, महानंदा चोरे, सौ सुनीता देशमुख, सौ स्मिता ठाकरे, सौ लता कुईरे, सौ पुष्पा गुल्हाने, सौ अश्विनी श्रीराव, सौ चित्रा चाळीसगावकर, श्रीमती मंगला सावरकर, सौ अर्चना मावळे, श्रीमती शीला ठाकरे या उपस्थित होत्या. आंदोलन झाल्यावर हिंदुत्वनिष्ठाच्या शिष्टमंडळाने निवासी जिल्हाधिकारी आशिष बिजवल यांच्या वतीने श्री उमेश खोडके अधीक्षक जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर केले.
कॉन्व्हेंट शाळेत हिंदू विद्यार्थ्यांना बायबल शिकवण्याचा
निषेध असो, निषेध असो.
कॉन्व्हेंट शाळेत हिंदू विद्यार्थ्यांना बायबल शिकवण्याचा
निषेध असो, निषेध असो.
कॉन्व्हेंट शाळेत हिंदू विद्यार्थ्यांना बायबल शिकवण्याचा
निषेध असो, निषेध असो.
बंद करा, बंद करा. कॉन्व्हेंट शाळेत हिंदू विद्यार्थ्यांना बायबल शिकविणे
बंद करा, बंद करा.
कॉन्व्हेंट शाळेत हिंदू विद्यार्थ्यांना बायबल शिकविणे
बंद करा, बंद करा.
कॉन्व्हेंट शाळेत हिंदू विद्यार्थ्यांना बायबल शिकविणे
बंद करा, बंद करा.
शहीद.
Vidarbha news bureau, Amravati.